अध्याय पाचवा. श्री जंगमलिंगाय नमः. तुम्ही सांगितले मुक्त स्वरूप, मागील अध्यायी अमुप, आता वर्णावे जी स्वरूप सद्गुरुनाथाचे. पार्वती म्हणे जी सदाशिवा, गुरु तोची देव म्हणावा, ऐसे निरोपिले एक भावा, तो मज आता स्पष्ट करा. सद्गुरु रूप कैसे सांगावे जी मज सौरसे, कोण भाव मूर्तत्वे असे स्वरूपी त्या. शिव म्हणे ओ वरानने, जो गुरु वाचोनी काही नेने, सर्वस्व माझे गुरु म्हणणे, अनन्य भावे शरण तो. गुरु माता गुरु पिता, स्वहित करता गुरुची दाता, ज्या परते दैवत नाही तत्वता, तया गुरुसी नमो आता. सखा तो जीवलग जीवीचा, गुरुची बंधू मित्र पूर्वज कुळीचा, जयाने परशिव केला जीवाचा, तया श्री गुरुसी नमो. आप्त सोयरा लिंगांगीचा, जो उन्मेष षटस्थल ब्रह्मीचा, बोधक ऐक्य तत्वाचा, तया गुरु श्री गुरुसी नमावे. गुरुहुनी आदिक नाही त्रिपुरारी, गुरुहुनी आदिक नाही हरी, कोपे शिव हरीच्या गुरु तारी, गुरु कोपी कोणी तारीना. हरिहर गुरुचे अंकित, अखंड स्तुती ध्यान करीत, कळी काळ पाया लागत, गुरु भक्ताची या. म्हणून माझा नाथ जगन्नाथ, माझा गुरु तोच जगाचा गुरु होत, माझा आत्मा सर्व भूतात्मा निभ्रांत, तया श्री गुरुसी नमो नमो. पार्वती वदेजी शंकरा, दयानिधे करुणा करा, मज सांगाजी उदारा, प्रश्न निर्णय करोनी. कोण मूल ध्यानासी, कोण मूल पूजेसी, कोण मूल मंत्रासी, मूळ मुक्तीसी कोण पै. शंकर म्हणे पार्वती प्रती, ध्यानासी योग्य गुरुमूर्ती, चरण सद्भावे गुरुपूजिती, अन्य पूजा कासया. ध्यान श्री गुरुचेची करावे, ध्यानामूळ गुरुरूप जाणावे, पूजा मूळ गुरुचरण भावे, आन पूजा निरर्थक. मंत्रासी मूळ गुरुवाक्य जाण, आन मंत्र निष्कारण, जयासी कृपा करी पूर्ण, तोची मुक्त जाणावा. श्री गुरुविण नाही मुक्ती, वेद गर्जे ऊर्ध्वबाही, मुक्तिदाता श्री गुरुपाही, मम रूप जाणीजे. देवा माझी मीची ईश्वरू, मृत्युलोकी वीर माहेश्वरू, क्रियाचारासी आधारू, सत्य जाण ओ देवी. अंगुष्टी अडुसष्ट तीर्थे असती, अष्टतीर्थे स्नाने वसती, सप्तपदी नांदती, जया श्री गुरुच्या. महातीर्थे सप्तसागर, तेही चरणी वसती स्थिर, कुलपर्वत धुरंधर, गुरुपद नांदती ते. ईशानादि रुद्र जे असती, गुल्फद्वयी नवग्रह वसती, जांघे छत्तीस तत्वे नांदती, जया श्री गुरुच्या. सप्तसागर सृष्टीचे तीर्थे, जे ते देती दान फळाते, ते सहस्त्रांशे गुरु अंगुष्ठ थेंबाते, सरी न पावती की. फल जे गुरुतीर्थ सेवनाचे, शेष वर्णू शकेना महिमान त्यांचे, मा म्या काय वदावे वाचे पामराने.
श्री गुरुमूर्ती असे निराकार, लिंगमूर्ती असे साकार, परी जाणोनी उभय निराकार, एकत्वे भजिजे. पाताळ घृत तेची गोठले, तरी काय घृतपणा उणे आले, तेवी निराकार गुरुत्व आकारले लिंगरूपे. कापूर आकार दिसे रवा, परी तो परिमळची आघवा, तैसा लिंगरूप जाणावा गुरुची आकारला. म्हणून लिंग तो गुरुची जाणीजे, अभेदत्वे उभया पूजिजे, तयाच्या अंगसंग होऊनी असिजे निरंतर ओ पार्वती. ज्ञानिया गुरु आणि शिव एक असे, उभय वर्ग निर्गुण निराकार भासे, गुरु निराकार भाविजे विश्वासे सदा शिष्याने. लिंगरूपी जो परमपुरुष, जो न कळेची वेदश्रुतीस, तया न म्हणावे आकारास, निर्गुण निराकाराची जाणावे. गुरु ही आहे तये परी, तयाची देवाहुनी अधिक थोरी, वर्णिता शिणले वेदचारी, अगम्य रूपा अगोचरा. शिव तो निराभास भासेना कोणासी, पाहता वेदशास्त्र पुराणासी, तो भासवी सत्शिष्यासी, म्हणोनी शिवासी गुरु अधिक. जो ध्याना जपा नामावरी, गवसेना कोणासी कोणे परी, तो शिव स्वये शिष्यासी करी, म्हणोनी अधिक गुरु तो. शिव परब्रह्म होय सही, परी भेटी बोलणे न घडे काही, हा भेटे बोले समाधान करी सर्वही, या लागी गुरु अधिक. पूजापत्री भावभक्ती, कैसी करावी निराकाराप्रती, सेवेसी पूजेसी गुरुमूर्ती, म्हणोनी विशेष हा. गुरु परशिव एकची पाही, परी परशिवा बोधने बोलणे नाही, हा बोधी बोले स्वये स्वरूपाचे ठाई, समरस करी निराकारची आकारला, जड जीव तारावया गुरुरूप झाला, म्हणून मनुष्य म्हणू नये तयाला, परब्रह्मची तो. शिष्याने देहभावना गुरुसी न भाविजे, अप्रमाण अगोचर गुरु ते जाणीजे, ऐसे जाणुनी भजे तरी ज्ञान सहजे, अप्रमाण अगोचर होय. गुरु ते देहधारी मानिता मानुस, ब्रह्मत्वे न बैसे विश्वास, तरी तो केवी पावे परब्रह्मास, गुरु माणूस मानिता. गुरु मानव न भाविजे विश्वासे, तयासी स्वये ज्ञान प्रकाशे, मग आपणही होय गुरुरूप सरिसे. गुरुध्याने कीटभृंगी वैरध्याने, तात्काळ भृंगची होणे, मा शिष्य तरी सद्भाव ध्याने, गुरुरूप केवी नव्हिजे. म्हणून गुरुचे ध्यान करावे, तरी गुरुरूपची व्हावे, झालिया कळीकाळ स्वभावे, शरण येती ओ देवी. हे गुरुदेहधारी न म्हणावे, ब्रह्म अगोचर तया जाणावे, तरीच परब्रह्मा पावावे, येणे भावे करुणिया. सद्गुरु अव्यक्त असती, व्यक्त शिष्या उपदेशिती, प्रदीप्त ऐसी ज्ञानज्योती, दाखविती पूर्ण ब्रह्म, तेव्हा तेही होती गुरुरूप. घेती ब्रह्मानंदी झेप, शिष्य गुरुत्वाचा उपक्षेप, न करी कदा येथे.
गुरु शिष्या न दिसे भेद, ध्यान योगे असे अभेद. गुरुकृपे होय सद्गद, तोची सत्शिष्य जाणावा. एक निर्गुण मूर्ती त्रिभागा आली, गुरुलिंग जंगम ऐसी भासली. तिन्ही मिळोनी एक रूप जै झाली, तोची जंगम अथवा लिंग. जो गुरु तोची जंगम, जंगम तोची लिंग उत्तम. त्रिविध लिंग ऐसा नेम. असे जे ओ पार्वती, यास्तव तीन रूपा माझारी. माझा वास असे सुंदरी, तदन्य स्थानाभितरी अजागृत असे मी. लिंगरूपी जा जो सद्गुरु, वाहे स्वधर्माचा अहंकारू. तोची वीरशैवाचारू, उद्धारू जगा माझी. जो भाव गुरुसी पाही, तोची असावा लिंगाचे ठाई. तोची भाव जंगमाचे पायी, विश्वासे असावा. श्री गुरुसी सदाशिवासी ऐक्य भावे, भजिजे तरी गुरुरूपची व्हावे. द्वैत भावे निर्यासी जावे कल्पांतवरी. गुरुदेव आणि महादेव उभया नसे भेदभाव, म्हणून असे श्रेष्ठ प्रभाव गुरुपूजनी ठेविला. गुरुपासोनी लिंगप्राप्ती, लिंगापासोनी गुरुतृप्ती. उभया ठाई शिवाची व्याप्ती, असे जाण पार्वती. गुरु माझी लिंग, लिंगा माझी गुरु, ऐसा भक्ताचा असावा निर्धारू. लौकिक भावे धरी भेदाकारू, तो चांडाळ गुरुपातकी. लिंगासी गुरुभावने पूजिजे, ते पूजन गुरुसी अर्पे सहजे. म्हणून अष्टविधार्चन पूजिजे त्रिकाळ लिंगासी. स्थावर आणि दुजे चर, हे दोन लिंगाचे प्रकार. दोन्ही रूपी मीच ईश्वर, परी गुरु चरलिंग जाणावे. म्हणून गुरुसी ध्याता अर्चिता जाण, कोटी लिंगाचे घडे पूजन. अभद्रपात्री भोजन दान घडतसे अनायासे. कोणी म्हणती लिंग तारी साकार, ते ते भजता केवी संतोषे निराकार. यासी दृष्टांत ऐक साचार, जेने संदेह फिटे. नट सोंग रूप अवगला, सोंग देखोन उभे संतोष झाला. सोंगा त्याग दिधला नानाविध, त्याग सोंगाने भोगिला. की सोंगातील नटासीच पातला, सोंग लटिके म्हणून पावला. त्याग नटासीच की. म्हणून लिंग जंगमी भजन जे जे, ते की जे अर्पे गुरुसी सहजे. ऐसिया अभेदे जो भजे, तोची गुरुभक्त ओ देवी. गुरु मृत्यू पावला हे भावना, भावून अंतकाळी करी रुदना. तो गुरुपुत्र नव्हे अज्ञाना, माझी लेखिजे. का म्हणसी तरी तो निराकार, त्यासी मुळीच नाही शरीर. तो अविनाश अजर अमर, मृत्यूसी अतीत तो. ऐसिया सद्गुरुसी नेनोनी, जो मूर्त मानी तो मृत मानी तो चांडाळ अज्ञानी, त्यासी गुरुलिंगाचा प्रसाद कोणी न दोआवा ओ देवी. गुरुब्रह्म ऐसे नेणोनी भक्ती करी भावे जणी, मृत्यू पावला हे मनी आणी तो चांडाळ जाणावा. गुरुरूप सबरा भरित त्याचा न लागे मानवा अंत, अदृश्य अगोचर अतीत असे जाण सर्वा ठाई. चरगुरु जर चिरंजीव न मानी जो मानव, तया प्रसाद वैभव नाही नाही सर्वथा. प्राणलिंगी ऐक्य करुनी लिंग प्राणाहुनी प्रियमानी, ऐसे अभ्यासोनी वर्ते जनी तोची वीरशैव जाणावा. त्याने केला देह त्याग तो जाणावा महायाग, प्राण राहे लिंगी सांग म्हणून दग्ध करू नये. लिंग आणि प्राण एक होऊनी प्राणलिंगी लिंग प्राणी मिळोनी, जे असती त्याची या देहा लागुनी दग्ध न कीजे ओ. का म्हणसी तरी ऐक पुढती तुझ निरोपितो दृष्टांती, जेणे संदेहाची बुंधी तत्काळ जाय. जैसे सिद्ध अन्ना ते उपरी पुनः पचविती निर्धारी, विषतुल्य होय सत्वरी प्राणहरण करावया. तयाचे परिलिंगधारी दहन करिता दोष भारी, प्राणहानी होय एकसरी म्हणून दाहो वर्जावा. जे दग्ध झाले ते काय जाळावे, जे पाक झाले ते काय शिजवावे. तैसे ज्ञानाग्नीने दग्ध स्वभावे त्यासी दग्ध करू नये. लिंग आणि प्राण एक होऊनी येर येरासी वस्तुपणी, याचा देह घालू नये अग्नी मा देह कै क्रिया कैसी. जे शिवाग्नीने दग्ध झाले त्याचे दहन कदा काळे करू नये ही मन गबाळे उदक क्रिया वर्जावी.